मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय दिग्दर्शक केदार शिंदेंचे भाऊ हे सुद्धा एकेकाळी सिनेसृष्टी आणि मालिका विश्वात सक्रिय होते. त्यांचं नाव मंदार शिंदे असे आहे. मात्र लोकप्रियतेच्या शिखरावर असतानाच मंदार यांच्या आयुष्यात अशा काही घटना घडल्या की आज त्यांच्यावर ड्रायव्हिंग करण्याची वेळ आली आहे. मंदार शिंदे म्हणाले, मी अनेक मालिका दिग्दर्शित केल्या, मात्र मी सध्या एका व्यापाराकडे ड्रायव्हिंगचं जॉब करतो. सुरुवातीला थोडं वाईट वाटलं, पण मला माझं घर चालवायचं आहे, मला ते करावं लागलं. मधल्या काळात एक चित्रपट दिग्दर्शनासाठी आला, पण निर्मात्यांनी तो चित्रपट काढून घेतला. तिथून पुढे मात्र माझा पडता काळ सुरू झाला. 13 जानेवारी रोजी मला सकाळीच पोलिसांचा फोन आला, तुमच्या मुलाचा अपघात झालाय असं त्यांनी मला सांगितलं. त्याच्या उपचारासाठी लागणारा खर्च हा खूप मोठा होता. आपल्या इंडस्ट्रीमध्ये कंपूशाही आहे. एखादा कितीही उत्तम कलाकार दिग्दर्शक असला तरी त्याला काम द्यायचं नाही. इथे घरातलेच काम देत नाहीत तर बाहेरच्यांकडे काय मागणार, अशी खंत मंदार शिंदे यांनी बोलून दाखवली आहे. एकंदरीतच केदार शिंदेंचे भाऊ मंदार शिंदे हे उत्तम दिग्दर्शक असूनही आज ड्रायव्हिंगचं काम करत आहेत आणि भाऊ केदार शिंदे हे आपल्याला मदत करत नाहीत अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे.